नमस्कार, मी संदीप सातभाई New Law Guruji या यूट्यूब चॅनलद्वारे आपल्यापुढे एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. या व्हिडिओमध्ये फौजदारी कायद्यामधील बलात्कार या गुन्ह्याविषयी जे काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहे या बदलांविषयी माहिती देणार आहे. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की भारत देशामध्ये बलात्कारासारख्या घटना या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. असे असताना या घटनांमध्ये अल्पवयीन मुलींवरती होणाऱ्या बलात्कार किंवा सामूहिक बलात्काराच्या केसेस यांची प्रामुख्याने दखल घेणं हे आवश्यक आहे. अशा परिस्थितीमध्ये कायदा हा आणखी कठोर करून त्याच्यामध्ये अस्तित्वात असलेल्या प्रमाणापेक्षा जास्तीची शिक्षा देऊन आपण अशा गुन्ह्यांना आळा घालू शकतो. तर अशा कायद्यांमध्ये जर आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये किंवा तत्काळ जर काही बदल करण्याचे असतील तर अशा वेळेस जर कायदेमंडळाचं सत्र चालू नसेल, सुरू नसेल तर ते आपण तसा अधिनियम राष्ट्रपतींच्या संमतीने जर त्यांचं समाधान झालं तर भारतीय संविधानाच्या कलम 123(1) अंतर्गत ते अधिनियम पास करून त्याचा आपण कायद्यामध्ये रूपांतर करतो आणि अशा वेळेस विविध कायद्यांमध्ये देखील बदल केले जातात. हे बदल अनुषंगिक असतात. 21 एप्रिल 2018 पासून जे काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहे त्यामुळे 4 विविध कायद्यांवरती त्याचा परिणाम झालेला दिसून येतो. प्रथम, भारतीय दंडसंहिता 1860 म्हणजेच आपण त्याला Indian Penal Code असे म्हणतो. दुसऱ्यांदा फौजदारी प्रक्रिया संहिता 1873 म्हणजेच आपण त्याला कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजर असे म्हणतो. पुढे भारतीय पुरावा कायदा 1872 म्हणजेच आपण त्याला इंडियन एव्हिडन्स ॲक्ट असे म्हणतो. आणि चौथ्या कायदा ज्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे तो म्हणजे बाललैंगिक शोषण प्रतिबंधक कायदा 2012, यालाच आपण the Protection of Children from Sexual Offences Act असे म्हणतो. हे बदल प्रामुख्याने शिक्षेविषयी आहे. बलात्काराला दिली जाणारी शिक्षा याच्यामध्ये किती प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे याविषयी आपल्याला आमचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर PH Pendharkar sir हे सखोल माहिती देणार आहे.
रेप संदर्भातील क्रिमिनल लॉच्या ज्या प्रोव्हिजन्स आहेत त्या 2018 साली 21 एप्रिल 2018 तारखेपासून त्यात बरेचसे चेंजेस केले गेलेले आहेत. प्रामुख्याने ते जे चेंजेस आहेत ते रेप या कायद्याच्या पनिशमेंट संदर्भात, शिक्षेसंदर्भात आहेत. तर पूर्वी रेप या कायद्याला जी शिक्षा होती ती कमीत कमी 7 वर्ष होती आणि जास्तीत जास्त ही आजीवन कारावासापर्यंत होती. ती वाढवून आता 10 वर्ष कमीत कमी कारावास अशी शिक्षा वाढवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जर रेप हे 16 वर्षाखालील मुलीवर केला गेला असेल तर पूर्वी त्याची शिक्षा जी 10 वर्ष होती आणि कमीत कमी शिक्षा 10 वर्ष होती आणि जास्तीत जास्त लाईफ इम्प्रिझनमेंट आजीवन कारावासपर्यंत होती, तर ती वाढवून त्यातली जी कमीत कमी शिक्षा आहे ती वाढवून 20 वर्षापर्यंत करण्यात आलेली आहे. आजीवन कारावासाची तरतूद तशीच कायम आहे. त्यातल्या त्यात अजून त्याच्यामध्ये फाईन हा जो आहे दंड याची तरतूद जी आहे ती पूर्वीही होती, पण पूर्वी दंड किती असावा या संदर्भात क्लिअर सूचना नव्हत्या. आता तो दंडाची जी रक्कम आहे तर ती दंडाची रक्कम संबंधित जी पीडित मुलगी आहे तिच्या ट्रीटमेंटसाठी किंवा मेडिकल केअरसाठी जी आवश्यक आहे तेवढी करण्यात आलेली आहे व ती त्या मुलीला देण्यात येईल. तसेच जर 16 वर्षाखालील मुलीवर गँग रेप समूहाने जर तिच्यावर रेप केला तर अशा वेळेस पूर्वी जी 20 वर्षाची कमीत कमी शिक्षा होती ती वाढवून आता कमीत कमी शिक्षा ही आजीवन कारावासपर्यंत केलेली आहे. त्याचप्रमाणे फाईनची तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे. जर मुलगी ही 12 वर्षापेक्षा खालील असेल आणि तिच्यावर जर रेप केला गेला तर अशा वेळेस पूर्वी जी शिक्षा 10 वर्ष होती कमीत कमी ती वाढवून आता कमीत कमी 20 वर्षाची कारावास तसंच लाईफ इम्प्रिझनमेंट आजीवन कारावास किंवा काही परिस्थितीमध्ये मृत्यूदंड सुद्धा होऊ शकतो. पनिशमेंट फाईनची प्रोव्हिजन इथेही करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जर 12 वर्षापेक्षा खालील मुलीवर गँग रेप केला, सामूहिक पद्धतीने जर तिच्यावर बलात्कार केला गेला तर अशा वेळेस तिची जी पूर्वीची पनिशमेंट 20 वर्ष कमीत कमी होती ती कमीत कमी लिमिट संपवून आता त्याला कंपल्सरी आजीवन कारावास देण्यात आलेला आहे. तसंच डेथ पनिशमेंट किंवा मृत्यूदंड सुद्धा होऊ शकतो. या स्थितीत सुद्धा फाईनची जी तरतूद आहे ती करण्यात आलेली आहे. ते प्रामुख्याने हे जे काही बदल आहेत ते रेपच्या शिक्षेच्या संदर्भात होते. आणि भारतीय पुरावा अधिनियम म्हणजेच इंडियन एव्हिडन्स ॲक्ट व बाललैंगिक शोषण कायदा यामध्ये सुद्धा काही बदल करण्यात आलेले आहेत, पण सदर बदल हे तांत्रिक स्वरूपाचे आहेत. त्याचप्रमाणे फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजेच क्रिमिनल प्रोसिजर कोड यामध्ये सुद्धा 3 बदल केलेले आहेत, प्रामुख्याने 3 बदल केलेले आहेत. त्यातला पहिला म्हणजे जर एखादा आरोपी व्यक्ती आहे आणि त्याला जर रेपच्या गुन्ह्यामध्ये कोर्टाने शिक्षा सुनावली असेल आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी जर शिक्षेच्या विरुद्ध अपील केला तर ते अपील कोर्टाने 6 महिन्याच्या आत निकाली काढणे हे आता आवश्यक केलेले आहे. त्याचप्रमाणे जर एखाद्या व्यक्तीने एखाद्या 12 वर्षापेक्षा कमी मुलीवर रेप केला किंवा 16 वर्षापेक्षा कमी मुलीवर गँग रेप केला तर अशा परिस्थितीमध्ये त्याला पूर्वी मिळणारी अटकपूर्व जामिनाची जी तरतूद होती ती आता रद्द करण्यात आलेली आहे. अशा आरोपीस अटकपूर्व जामीन मिळणार नाही. रेग्युलर जामीन जो आहे तो मात्र मिळू शकतो, पण त्या संदर्भात जर त्या व्यक्तीने अपील दाखल केलं तर अपील दाखल केल्यानंतर कोर्टाला बंधनकारक करण्यात आलेलं आहे की कोर्टाने 15 दिवसाची, कमीत कमी 15 दिवसाची नोटीस सरकारी वकीलला देणे आवश्यक आहे. त्यानंतरच त्याच्या अपीलवर सुनावणी होऊ शकते. सुनावणीच्या वेळेस जो इन्फॉर्मंट आहे, ज्यांनी तक्रार दाखल केलेली आहे तो किंवा त्याचा कोणीतरी प्रतिनिधी बेलच्या सुनावणीच्या वेळेस हजर असणे हे आता बंधनकारक करण्यात आलेले आहे. धन्यवाद.
आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की 2013मध्येही सरकारने फौजदारी कायद्यांमध्ये विशेष संशोधन केलेले आहे. या संशोधनामध्ये बलात्कार किंवा लैंगिक छळ या गुन्ह्यांची जी व्याख्या होती त्या व्याख्येची व्याप्ती वाढवलेली असून त्यामध्ये जास्तीत जास्त गुन्हेगारांना शिक्षा व्हावी असा प्रयत्न करण्यात आलेला होता. तरीसुद्धा 2018मध्ये असे संशोधन करण्याची गरज पडली. याचाच अर्थ जोपर्यंत आपल्या मानसिकतेमध्ये फरक पडत नाही, बदल होत नाही, तोपर्यंत ह्या गुन्ह्यांना आळा बसणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे.